मुक्तिभूमी सुरक्षा रक्षकाचे प्रकरण तापले. येवला येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर चार दिवसापासून आंदोलन चालू आहे, परंतु ते न्यायाच्या प्रतीक्षेत असून त्यांना कुठल्याही प्रकारचा न्याय मिळत नसल्याचे आंदोलनकर्ते सिद्धार्थ हिरे यांनी सांगितले. पीडित कुटुंबाला न्याय न मिळाल्यास बौद्ध समाज व सकल मराठा समाज तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा यावेळी महाराष्ट्र माझा न्यूजशी बोलताना त्यांच्या समर्थकांनी दिला. बघा सविस्तर.
मी सिद्धार्थ शिवाजी हिरे गेल्या अकरा वर्षापासून मुक्तिभूमी येथे पर्यवेक्षक या पदावर कार्यरत होतो. तेथे कार्यरत असताना माझ्यावर कुठल्याही प्रकारची दहा वर्षामध्ये लेखी अथवा तोंडी स्वरूपाची कुठलीही तक्रार नव्हती. माझी पत्नी तिथे संशोधन अधिकारी दोन संशोधन अधिकारी या पदावर दोन हजार एकोणावीसपासून कार्यरत आहे. तिच्यावर देखील यामागे कुठल्याही प्रकारची लेखी अथवा तोंडी तक्रार नव्हती. परंतु एक सुरक्षा रक्षकाची जागा रिक्त झाली होती आणि ती जागा इतर प्रवर्गातली भरल्या गेली आणि तिथे आपले सामाजिक कार्यकर्ते महेंद्रभाऊ पगारे यांचे उपोषण झालं की ती अनुसूचित जाती जमातीचा माणूस भरावा याकरता ते उपोषण झाल्यानंतर लगेच दहा तारखेला नऊ तारखेला उपोषण सोडण्यात आलं. दहा तारखेला दीपक लोणारी यांनी आमच्या विरोधात तक्रारी पत्र दिलं की सिद्धार्थ हिरे या दोन समाजात तेढ निर्माण करता वगैरे, त्यामुळे यांना इथे ठेवू नका असं एक पत्र दिलं आणि बाळासाहेब लोखंडे यांनी त्याला पा पाठपुरावा करून फॉलोअप घेतला. यामुळे या अगोदर आमच्यावर कुठलीही तक्रार नव्हती. फक्त ज्या जो उपोषणाचा काळ आणि त्या दरम्यान झालेला पत्रव्यवहार या दरम्यानच आमच्यावर पत्रव्यवहार झाला आणि जो आमच्यावर तक्रारीचा पत्रव्यवहार झाला त्याबद्दल आम्ही आमच्या वरिष्ठांना पूर्णपणे त्याचा सखोल खुलासा केलेला आहे. मग जर आमच्यावर तक्रारी होत्या ना, तक्रारी भान सगळ्या गोष्टी होत्या ना, तर आम्हाला कार्यमुक्त करताना तुम्ही भ्रष्टाचारी आहात, तुम्ही कर पिळवणूक केली, तुम्ही हे केलं, तुम्ही ते केलं, असं आम त्या पत्रात का म्हणलं नाही? माझ्या मिसेसला तीन तीन प्रकारचे बदली अर्ज दिले तीन वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या नावाने आणि एक जे पत्र देण्यात आलं की तुम्ही मेडिकल सर्टिफिकेटनी तुम्ही फिटनेस आहात हे तुम्ही सादर केलं नाही, त्यामुळे आम्ही तुम्हाला कार्यमुक्त करत आहोत असं पत्र आलं. पण यामध्ये जर एक गर्भवती महिलेचा जर गर्भपात होत असेल तर ती यांच्या चौकशीला कशी सामोरे जाईल? यांनी यांना जेणेकरून आम्हाला इथून बाहेर काढण्याचा एकदम यांनी ठाम हेच करून ठेवला होता. यामुळे जोपर्यंत इथे मी धरणे आंदोलनाला बसलो आहे, जोपर्यंत दीपक लोणारी व बाळासाहेब लोखंडे यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही हा लढा चालूच ठेवणार, आम्ही इथून हटणार नाही. हां, ही आमची राजरोज भूमिका आहे.
खऱ्या अर्थानं आपण सर्वांच्या लक्षात येईल की संविधानाचा पाया खऱ्या अर्थानं ज्या महानायकानं घातला ते संविधान कुठंतरी पायदळी तोडवण्याचं काम या मतदारसंघातील नेता कुठंतरी करू पाहतोय. एका गरीब कुटुंबातील या पोरावरती कुठेतरी अन्याय या माध्यमातून झालेला आहे. त्यांचा या आंदोलनाचा चौथा दिवस आहे. येवल्यातील मुक्तिधाम येथे कुठेतरी हा मुलगा, हा पोरगा या ठिकाणी कार्यरत असताना कुठेतरी राजकीय पदाचा गैरवापर करून, कुठेतरी आपल्या सर्व शक्तीचा, आर्थिक शक्तीचा वापर करून या कुटुंबावरती अन्याय या माध्यमातून झालेला आहे. खऱ्या अर्थानं जर सांगायचं झालं तर कुठेतरी ती जागा त्या कर्मचाऱ्याची रिक्त झाली आणि त्या जागेवरती कशा पद्धतीनं ज्याचा शेवटी नंबर असेल त्याला पुढं कुठेतरी आपल्या अधिकाराच्या माध्यमातून त्यांचे शिवसहाय्यक असतील त्यांनी कुठेतरी आपली राजकीय ताकद वापरून प्रशासन ताब्यात घेऊन पोलिसांवर दबाव आणून या सगळ्या गोष्टी घडवून आणल्या. या प्रकारे एका बाजूने सांगायचं की मी वंचित बहु आघाडीचा नेता आहे, मी बहुजन समाजाचा नेता आहे आणि अशा पद्धतीनं संविधानिक पदावर बसून या पद्धतीचा गैरवापर करून समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या माध्यमातून आपल्याला दिसून येत आहे. खऱ्या अर्थानं यांची धर्मपत्नी त्या ठिकाणी कार्यरत होती, त्यांच्या सर्व कार्यपद्धतीवर कुठेतरी एक वेगळ्या प्रकारचा अनुषंग निर्माण या ठिकाणी केला. त्यांचा जो काही कामाचा आढावा असेल तिथं कुठेही गैरप्रकार त्यांच्या माध्यमातून झालेला नाही आहे. परंतु तुम्ही कुठंतरी मला त्यांच्या याच्यातून माहिती कळाली की कुठंतरी त्यांच्या धर्मपत्नीचा गर्भपात या ठिकाणी झाला. त्या कारणामुळे ज्या सगळ्या गोष्टीचा कुठंतरी आपल्या या महाराष्ट्रासमोर या सगळ्या गोष्टी घडताय आणि हा सगळा उभा महाराष्ट्र या ठिकाणी घडतोय. आम्ही लासलगाव येवला मतदारसंघातील किंवा सबंध मराठा समाज महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं या आंदोलनाला कुठंतरी पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेलो आहे. या ठिकाणी लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आदरणीय प्रवीण भाऊ असतील कदम, विक्रमभाऊ शिंदे असतील, त्या ठिकाणी सचिन भाऊ आहेर असतील सरपंच पारेगाव, गोपीनाथ ठोबे असतील गुंजळवाडीचे सरपंच आहेत, प्रसाद भाऊ फापाळे असतील, या समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम भुजबळ सारख्या माणसाकडून या ठिकाणी होतंय. खऱ्या अर्थानं मतदारसंघाची फसवणूक गेल्या अनेक दिवसापासून होते. एका बाजूने मराठा समाजावरती या पद्धतीने अन्याय अत्याचार करायचा, त्यांच्याविरुद्ध कुठेतरी वेगळी भूमिका घ्यायची, परत बौद्ध समाजाला कुठेतरी दुखवायचं, त्यांच्या भूमिका वेगळ्या ठेवायच्या आणि समाजा समाजातले सिलेक्टेड लोक आपल्याबरोबर घ्यायचे, त्यांना कुठेतरी वेगळ्या पद्धतीचं काहीतरी फळ दाखवायचं किंवा काहीतरी दाखवायचं आणि मग जवळ घेऊन त्यांच्या विरोधात कुठेतरी एक वेगळी भूमिका घ्यायची. ही भूमिका खऱ्या अर्थानं चुकीची ठरत असताना हा अन्याय कुठेतरी या भुजबळांनी शेवटच्या खेपात थांबवला पाहिजे. नाही तर जी काय खऱ्या अर्थानं ही निवडणूक होणार आहे, या निवडणुकीच्या माध्यमातून तुम्हाला दिसणार आहे तुमच्या हातून आजपर्यंत चांगले कामं घडलेच नाही मतदारसंघात, फक्त जातीय तेढ निर्माण करण्याचं काम घडलं. हा प्रकार कुठेतरी तुम्ही थांबवा, नाही तर तुमच्या पापाचा घडा जवळजवळ भरलेला आहे हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. मी पुन्हा एकदा सबंध मराठा समाजाच्या वतीनं आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांच्या वतीनं या आंदोलनाला पूर्णपणे या ठिकाणी पाठिंबा देतो आणि थांबतो.
येवला मुक्तिभूमीवर अनुसूचित जातीच्या जागेवर वेगळा प्रवर्गातील सुरक्षारक्षक नेमल्या गेल्यामुळे भुजबळ साहेबांच्या माध्यमातून जो व्यक्ती भरला गेला होता तो अनधिकृतरित्या भरला गेला होता आणि म्हणून त्याला हटवण्यासाठी मी एक दोन दिवस नव्हे तर चार दिवस त्या येवला मुक्तिभूमीवर आमरण उपोषण केलं आणि संबंधित अनधिकृतरित्या भरलेला कर्मचारी त्या ठिकाणून हटवला. परंतु मुक्तिभूमीवरची माहिती बाहेर गेलीच कशी आणि त्यामुळे राजकीय दबाव आणून त्यांचे राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष, त्यांचे शिवसहाय्यक यांनी मात्र या हिरे परिवारावर अतिशय अन्याय केला. लेखी स्वरूपाचे त्यांच्या तक्रारीचे पत्र दिले आणि त्यांना कामावरून कार्यरत केलं, काढून टाकलं. आठ जवळजवळ पाच ते सहा महिने होऊन गेले, हे कामावर नाही. अशातच त्या धावपळीच्या जीवनामध्ये त्यांची पत्नी गर्भवती असताना त्याचा गर्भपात झाला. अतिशय मानवतेला काळीमा फासणारी घटना या येवलात घडलेली आहे. एकीकडे आम्ही सांगतो की आम्ही समतावादी विचारसरणीचे लोक आहोत, एकीकडे आम्ही सांगतो की फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, एकीकडे सांगतो आम्ही साधू संतांची भूमी आहे आणि त्याच क्रांतीभूमीत जर असं प्रकरण होत असेल तर मात्र फार मोठी शोकांतिका आहे. आणि या आंदोलनाचा या हिरे परिवार न्याय मागत आहे की सदर ज्या ज्या लोकांनी आमच्यावर खोट्या नाट्या अर्ज केले त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. जे माझ्या बायकोचा गर्भपात झाला, माझ्या पत्नीचा गर्भपात झाला, तिला तो न्याय मिळाला पाहिजे. आम्हावर आम्हाला पुन्हा एकदा त्या कामावर मुक्तिभूमीवर आम्हाला दाखल केलं पाहिजे, ही त्यांची मागणी आहे. आज आंदोलनाचा चौथा दिवस आहे. मी कालच माझ्या स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. परंतु आज मात्र ह्या ठिकाणी जरांगे पाटील यांच्या स्म समर्थक जे काही येवला लासलगाव मतदारसंघातले सगळे काही जे मराठा समाजाचे जे नेते आहेत ते देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि सकल मराठा समाजाच्या वतीने या हिरे परिवाराला त्यांनी जाहीररित्या पाठिंबा दिलेला आहे आणि आम्ही देखील त्यांचं स्वागत करतो. मात्र जर आम्ही कालच अल्टिमेटम दिलेला आहे, जर कदाचित आज संध्याकाळपर्यंत कुठलीही भूमिका शासनाने आणि प्रशासनाने जर घेतली नाही, हिरे परिवाराला जर न्याय दिला नाही तर मात्र आम्ही भव्य असं तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडणार आहे. यामध्ये मात्र आमचे मोठे बंधू म्हणून मराठा समाज देखील आमच्याबरोबर ताकदीने उभा राहणार आहे. आम्ही त्यांचं स्वागत करतो.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे.